नमस्कार. काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करणार नाही असं वृत्त येत आहे. तर काँग्रेस पक्षाने हा पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण की येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये काँग्रेस हा विचार करून जर चालत असेल की त्यांच्याकडून जर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेण्यास तयारी दाखवली तर काँग्रेसची उत्तर भारतीय मतं किंवा इतरत्र मतं जी नॉन मराठी मतं आहेत ती त्यांना त्यांच्यापासून दुरावतील. तर काँग्रेसने हा विचार केला पाहिजे की गेल्या काही निवडणुकांमध्ये त्यांना ती नॉन मराठी मतं किती त्यांच्यापर्यंत पोचली, कारण की गेल्या काही निवडणुकांचा पॅटर्न बघता उत्तर भारतातील असं म्हणजे उत्तर भारतीय मतं ही बहुसंख्य मतं ही हिंदुत्वाकडे थोडीशी वळलेली आपल्याला दिसत आहेत. म्हणजे जवळपास 100%पैकी 90% मतं ही हिंदुत्ववादी विचारांकडे वळलेली दिसत आहेत. तर काँग्रेसने सद्यस्थितीला इतरत्र राज्यांमध्येही कुठेही निवडणुका जवळजवळ नाही आहेत. जर त्या काँग्रेस हा विचार करतात की मनसेला आता आम्ही जवळ घेतलं तर तो आम्हाला तिकडे इतर राज्यांमध्ये फटका बसेल, तर सद्यस्थितीला तोही कुठलीही चान्सेस नाही आहेत. पुन्हा काँग्रेसने हाही विचार करावा, कारण की सद्यस्थितीला महाराष्ट्र काँग्रेसमध्ये म्हणा किंवा महाविकास आघाडीमध्ये म्हणा एक असा नेता नाही आहे की जो बोलल्याच्या नंतर देशव्यापी राज्यव्यापी पर्यंत त्याचा विचार पोचतात, त्याच्यावरती मतं निर्माण होतात, त्याच्यावरती चर्चा केली जाते, लोक आपली आपली मतं देतात. एखादा मेसेज द्यायचा असेल त्या नेत्याला तर तो नेता तो बरोबर त्या लोकांपर्यंत पोहोचवतो, मग त्याच्यावरती बरोबर चुकीच्या दोन्ही बाजूने प्रतिक्रिया येतात. असा एकही नेता सध्या महाविकास आघाडीला नाही आहे. उद्धव ठाकरेंचा विचार केला तर उद्धव ठाकरेंकडे केवळ सहानुभूती आहे. शरद पवारांना वयोवृद्धामुळे तेवढा ॲक्टिव्हनेस नाही आहे. तर काँग्रेसमध्ये आता सद्यस्थितीला राज्यव्यापी एकही नेता शिल्लक नाही आहे, सगळ्यांचं जिल्ह्यापुरते मर्यादित झालेले आणि असंख्य नेते आहेत. तर काँग्रेसने हाही विचार करावा की महाविकास आघाडीला जर मोठं त्यांचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांना आपल्याकडे थोडं वळवावंच लागेल, कारण की भारतीय जनता पक्ष काश्मीरसारख्या राज्यामध्ये PDP सारख्या म्हणजे महबूबा मुफ्ती अगदी अगदी विचारांमध्ये भिन्नता असलेल्या पक्षाबरोबर युती करू शकतो. तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा भारतीय जनता पक्षाला जर हरवायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पक्ष निवडणुकांमध्ये काँग्रेसने महाराष्ट्र निर्माण सेनेसारख्या पक्षाला आपल्याबरोबर घेणं आवश्यक आहे. त्यानंतरच महाराष्ट्र म्हणजे काँग्रेसला त्यांची सत्ता मिळू शकते. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.